सकाळचे 11 वाजले होते. एका मोठ्या बँकेत एक वृद्ध व्यक्ती साध्या कपड्यात आणि हातात एक जुना लिफाफा धरून आत प्रवेश करत होती. मात्र त्या व्यक्तीने बँकेत प्रवेश करताच तिथे सर्व उपस्थित ग्राहक आणि कर्मचारी त्यांच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. त्या वृद्ध व्यक्तीचे नाव होतं सुरेंद्र पाल. याच्या हातात एक काठी होती, तर दुसऱ्या हातात त्यांनी जुना लिफाफा धरला होता. ते हळूहळू पुढे सरकत होते. ग्राहकासाठी असलेल्या काउंटरकडे ते जाऊ लागले आणि त्या काउंटरची ग्राहकाची मदत करण्यासाठी संगीता नावाची एक महिला बसलेली होती. सुरेंद्र पाल संगीताकडे हळूहळू पोचले, पण त्या बँकेतल्या सगळ्यांच्या नजरा अजूनही सुरेंद्र पाल यांच्यावरच होत्या. सुरेंद्र पाल संगीताजवळ जाऊन अत्यंत विनम्रपणे म्हणाले की, मॅडम, माझ्या खात्यात काहीतरी गडबड झाली आहे. माझं खातं व्यवस्थित चालत नाही. असं म्हणत त्यांनी जो जुना लिफाफा आहे तो संगीता यांच्यापुढे पुढे केला. मात्र संगीता त्यांच्याकडे सध्या साध्या कपड्याकडे बघून त्यांना ओळखू शकली नाही आणि ती म्हणाली, सर, तुम्ही चुकून चुकीच्या बँकेत आला तर नाहीत ना? मला वाटतं तुमचं खातं इथे नसावं. त्यावर सुरेंद्र पाल अगदी शांतपणे म्हणाले, बाळा, एकदा चेक तरी करून घे, कदाचित माझं खातं या बँकेत असेल. त्यावर संगीतानं तो लिफाफा घेत म्हणाली की, बाबा, यात थोडा वेळ लागेल आणि तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. असं सांगून ती पुन्हा तिच्या कामात व्यस्त झाली. बँकेत उपस्थित इतर लोकही आपल्या कामात मग्न झाले. सुरेंद्र पाल तिथेच उभे राहून शांतपणे वाट पाहू लागले. काही वेळ थांबल्यानंतर सुरेंद्र पाल म्हणाले की, बाळा, जर तू खूप व्यस्त असशील तर मॅनेजरला फोन कर. तर मनात पाहायला गेलं तर ते म्हणत त्यांच्याशीच थोडं काम आहे, मी त्यांच्याशी बोलतो. आता मात्र हे ऐकून संगीता थोडी नाराज झाली, पण तरीही तिने तिचा फोन उचलला आणि मॅनेजरच्या केबिनचा नंबर डायल केला. फोन करून तिने मॅनेजरला सांगितलं, सर, एक वृद्ध व्यक्ती आपल्याला भेटायचं असं म्हणतायत, मी त्यांना आत पाठवू का? मॅनेजर त्या व्यक्तीकडे पाहून विचार करू लागला. सुरेश पाल अत्यंत साधारण कपड्यात दिसत होते. मॅनेजरने फोनवरच संगीताला विचारलं की, हा व्यक्ती आपल्या बँकेचा ग्राहक आहे का? तर हा असाच काहीतरी कारणाशिवाय आलाय. त्यावर संगीता म्हणाली की, सर, हे मला माहीत नाही, पण ते आपल्याला भेटण्यासाठी इच्छा व्यक्त करत आहेत. यावर मॅनेजर म्हणाला की, अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही, त्यांना कुठेतरी बसून ठेव, थोडा वेळ बसतील आणि निघून जातील. मॅनेजरच्या आदेशानुसार संगीताने सुरेंद्र पाल यांना वेटिंग एरियात बसण्यासाठी सांगितलं. ती म्हणाली, सर, तुम्ही तिथे वेटिंग एरियामध्ये जाऊन बसा, मॅनेजर थोड्या वेळातच फ्री होतील, मग तुम्हाला येऊन भेटतील. सुरेंद्र पाल शांतपणे तिथून वेटिंग एरियाकडे निघाले, बसण्यासाठी जागा शोधू लागले. त्यानंतर सुरेंद्र पाल वेटिंग एरियातल्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन शांतपणे बसले. बँकेत उपस्थित लोक अजूनही त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते, कारण त्या बँकेत येणारे सर्व ग्राहक बहुतेक वेळा महागडे बूट, सूटबूट घालून यायचे आणि सुरेंद्र पाल यांच्याकडे साध्या कपड्यामुळे त्यांचं तिथे असणं लोकांना खटकत होतं.
बँकेतील खातेदार प्रामुख्याने श्रीमंत असायचे. त्यामुळं सुरेंद्र पाल यांच्या त्या बँकेत खातं असण्याची शक्यता देखील कोणी मानत नव्हतं. यामुळे सुरेंद्र पाल सगळ्यांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू बनले होते. लोक त्यांच्याकडे पाहून कुजबूज करत होते. काही लोक विचित्र नजरेने बघत होते, तर काही त्यांच्याबद्दल टीका देखील करत होते. कोण आहे हा माणूस? इथे काय करतोय? कोणी विचारत होतं की अशा व्यक्तीचा या बँकेत काय संबंध? या प्रकारच्या टीका तिथले कर्मचारी देखील करत होते. मात्र हे सर्व थेट सुरेंद्र पाल यांच्या कानावर येत होतं. सुरेंद्र पाल मात्र शांत राहिला. त्यांनी सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं व आपला नंबर येण्याची वाट पाहू लागले. सुरेंद्र पाल बाकावर बसून मनाशी विचार करत होते, मॅनेजर थोड्या वेळात फ्री होईल आणि मग मी त्याच्याशी बोलून माझं काम पूर्ण करेल. त्या दरम्यान पवन नावाचा मुलगा एका छोट्या पदावर काम करणारा, जो बाहेर गेला होता, तो परत आल्यावर त्यानं पाहिलं एक व्यक्ती, वृद्ध व्यक्ती वेटिंग एरियात बसलेला आहे आणि सगळे लोक त्याच्याकडे कुजबूज करत आहेत. काही जण म्हणत होते की हे भिकारीसारखे दिसतात, या बँकेत खातं असणं शक्यच नाही, हे इथे काय करतात? काही जण तर विचारत होते की अशा लोकांना बँकेत बसून दिलं तरी का जातं? पवननेही या सगळ्या गोष्टी ऐकला. तो थोडा अस्वस्थ झाला आणि लगेच सुरेंद्र पाल यांच्याकडे गेला. तिथे जाऊन त्याने आदराने विचारलं, बाबा, तुम्ही इथे का आलात? तुमचं इथे काही काम आहे का? तर त्या वृद्ध व्यक्तीने उत्तर दिले की मला मॅनेजरला भेटायचं आहे, माझं त्यांच्याकडे थोडंसं काम आहे. हे ऐकून पवन म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही थोडा वेळ इथेच बसा, मी मॅनेजरशी बोलून येतो. पवन लगेच मॅनेजरच्या केबिनमध्ये जातो. त्या वृद्ध व्यक्तीबद्दल त्यांना सांगतो. मॅनेजर म्हणतो की मला माहीत आहे, मीच त्यांना तिथे बसायला सांगितलं आहे, मला वेळ नाही, अशा लोकांसाठी थोडा वेळ तिथे बसेल आणि तो नंतर निघून जाईल. हे सर्व ऐकून पवन देखील अस्वस्थ होतो. तेवढ्यात मॅनेजरला पवनला दुसरं काहीतरी काम सांगतो आणि तो म्हणतो की तुला याबद्दल अजिबात काळजी करण्याची गरज नाही, जा आपलं काम कर. पवन नाही दुसऱ्या कामाला लागतो. आता त्या वृद्ध व्यक्तीला तिथे बसून एक तास झाला होता. त्यांनी खूप संयम ठेवला, पण शेवटी त्यांना सहन झालं नाही. ते हळूहळू उठले आणि थेट मॅनेजरच्या केबिनकडे जाऊ लागले. त्यांना येताना पाहून मॅनेजरने पटकन आपल्या केबिनमधून बाहेर आला आणि त्या वृद्ध व्यक्तीसमोर उभा राहिला आणि मॅनेजर थोडं हसतच विचारला, बोला बाबा, तुम्हाला काय काम आहे माझ्याशी? त्यावर सुरेंद्र पालजी आम्हाला लिफाफा पुढे करत म्हणतात की बाळा, हे बघ, या लिफाफ्यात माझ्या बँक अकाउंटची सगळी माहिती आहे. माझ्या अकाउंटमधून कुठलाही व्यवहार होऊ शकत नाही. कृपया तपासून सांगा नक्की काय अडचण आहे. हे ऐकल्यानंतर मॅनेजर काही वेळ विचारात पडतो आणि म्हणतो की बाबा, जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा असंच होतं. मला वाटतं तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसा जमा केले नसतील म्हणूनच तुमचा व्यवहार आता थांबला असेल. त्यावर सुरेंद्र पाल विनम्रतेने म्हणतात की बाळा, आधी तू तू एकदा माझं अकाउंट तपासून तर बघ, त्यानंतरच तुला कळेल. असं अंदाजाने कसं सांगू शकतोस? मॅनेजर हसू लागतो आणि म्हणतो, बाबा, हे माझं अनेक वर्षाच्या अनुभवाचे बोल आहेत. इतकं वर्ष मी हेच काम करत आलोय. तुमच्यासारख्या लोकांकडे पाहूनच मला कळतं की कोणत्या व्यक्तीचं खातं कसं असेल, त्यात किती पैसे असतील. तुमच्या खात्यात तर काही असेल असं वाटत नाही. आता मी म्हणतोय तुम्ही इथून पुढे निघून जा. सगळे ग्राहक तुमच्याकडे पाहत आहेत आणि बँकेत एक वेगळंच वातावरण तुम्हामुळे तयार होत आहे. हे ऐकल्यानंतर सुरेंद्र पाल शांत राहून आपला लिफाफा मॅनेजरच्या टेबलावर ठेवतात आणि म्हणतात की ठीक आहे बाळा, मी निघतो, पण या लिफाफ्यात जी माहिती आहे ती एकदा तपासून घे, कदाचित तुला तुझ्या प्रश्नाची उत्तर मिळतील. असं सांगून तो निघून जातात. चालता चालता जेव्हा ते बँकेच्या गेटजवळ पोचतात तेव्हा तिथून वळून म्हणतात की बाळा, तुला या गोष्टीचा फार फार वाईट परिणाम भोगावा लागेल. हे बोलून बँकेच्या मुख्य दरवाजातून ते बाहेर पडतात आणि हळूहळू ते तिथून निघून जातात. मॅनेजरला त्याचे शब्द ऐकून थोडासा धक्का बसतो, पण लगेचच तो स्वतःला समजवतो. म्हाताऱ्याकडे बघून तर तो एका भिकाऱ्यासारखा वाटत होता. तो काय करणार, माझं जाऊ द्या, म्हातारा रागावत होता म्हणून असं काहीतरी बोलून गेला असेल, असं म्हणून तो पुन्हा आपल्या कामाला लागतो. तेवढ्यात मॅनेजरच्या टेबलावर सुरेंद्र पाल याने ठेवलेला लिफाफा अजूनही तिथेच पडलेला असतो. पवन तो लिफाफा उचलतो आणि त्यातील माहिती तपासण्यासाठी आपल्याला संगणकावर लॉग इन करतो. लिफाफ्यातील माहितीच्या आधारे जुना डेटा शोधून काढायला लागतो. तपासात पवनला कळतं की जो वृद्ध व्यक्ती आहे तो इथे आला होता तो प्रत्यक्ष या बँकेचा एक प्रकारे मालकच आहे. बँकेचे बरेचसे शेअर त्यांच्याकडे आहेत. हे समजल्यानंतर पवन प्रचंड चकित होतो. त्यानंतर त्या माहितीचे अधिकचे बारकाईने वाचन करतो आणि त्याला पूर्ण खात्री होते की वृद्ध व्यक्ती या बँकेचे खरे मालकच आहेत. पवन त्या माहितीची प्रिंट काढतो आणि ती प्रिंट घेऊन मॅनेजरकडे जातो. त्यावेळेस मॅनेजर आपल्या कॅबिनमध्ये एका श्रीमंत ग्राहकाशी विविध योजना समजावत बोलत असतो. पवन हे सगळे नोटीस करतो आणि मग मॅनेजरच्या केबिनमध्ये प्रवेश करतो. मॅनेजर पवनकडे पाहून हाताने इशारा करतो, जणू थांब, मी नंतर बोलतो. पवनही इशाऱ्याने सांगतो, ही त्या व्यक्तीची रिपोर्ट आहे. ही व्यक्ती सकाळी इथे आली होती आणि तुम्ही त्याला असंच हकलून दिलं होतं. सर, कृपा करून एकदा तरी हा रिपोर्ट बघा. हे सांगून पवन रिपोर्ट मॅनेजरच्या टेबलावर ठेवतो. मॅनेजर आपल्या ग्राहकाकडे पाहत म्हणतो, थोडा वेळ द्या सर. पवनकडे वळून म्हणतो, पवन, अशा लोकांसाठी माझ्याकडे वेळ नाही. पवन नम्रपणे म्हणतो, सर, तुम्ही जर हा रिपोर्ट एकदा पाहिला तर खूप बरं होईल. पण मॅनेजर रिपोर्टकडे दुर्लक्ष करतो आणि परत पवनच्या दिशेनेच तो रिपोर्ट सरकवतो. म्हणतो, मला ह्या रिपोर्ट बघायची काहीच गरज नाही. अशा ग्राहकामध्ये अजिबात रस नाही. त्याची हालत बघितले, त्याच्या खात्यात कवडीही नसेल. मॅनेजर म्हणताच पवन तो रिपोर्ट उचलतो, परत त्याच्या कामाला लागतो. बँकेचा गोंधळ शांत होतो. सगळे लोक पुन्हा आपापल्या कामात गुंतून जातात. हळूहळू संध्याकाळ होते आणि बँकेचा दिवस संपतो. दुसऱ्या दिवशी नेमकं त्याच वेळेस ज्यावेळेस वेळी सुरेंद्र पाल काल आले होते ते परत बँकेत येतात. पण आज त्यांच्यासोबत सूटबाट घातलेला एक व्यक्ती असतो. त्याच्या हातात एक बॅग असते.
बँकेत प्रवेश करतात ते सगळेच लक्ष वेधून घेतात. ते थेट मॅनेजरकडे पाहून हाताने इशारा करतात, जणू काही त्याला बोलवण्यास सांगतच असतात. तेव्हा मॅनेजर घाबरताच आपली कॅबिनमधून बाहेर येतो आणि सुरेंद्र पाल यांच्यासमोर उभा राहतो. सुरेंद्र पालजी शांततेत म्हणतात की मॅनेजर साहेब, मी कालच तुम्हाला एक काम सांगितलं होतं, याचे काय तुम्हाला काय झालं? त्यावेळेस तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील. काल तुम्ही माझ्याशी जसे वागलात ते अत्यंत अनुचित होतं, ते सहन देखील करण्यास योग्य नव्हतं. आता तुम्ही शिक्षेसाठी तयार राहा. आता हे ऐकल्यावर मॅनेजर थोडा गोंधळतो, पण मनाशी विचार करतो, हा म्हातारा मला काय शिक्षा देणार? हा म्हातारा माझं काय करू शकेल? त्या क्षणी सुरेंद्र पालजी पुढे म्हणतात, मी तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात आलेलो आहे. तुमच्या जागी पवनला मॅनेजर म्हणून नेमण्यात आले आहे. तुम्हाला आता घरी जावं लागणार आहे. हे ऐकताच मॅनेजर आणखीन संतापतो आणि म्हणतो, अरे म्हाताऱ्या, तू कोण मला हटवणारा? माझ्या निर्णयावर तुझं काही नियंत्रण नाही. त्यावर सुरेंद्र पालजी शांतपणे उत्तर देतात आणि म्हणतात, माझ्याकडे या बँकेचे 60% शेअर्स आहेत, म्हणजेच तुम्ही मला या बँकेचे मालकच समजू शकता. मी केवळ तुम्हाला हटवू शकतो असं नाही, तर तुमच्या जागी दुसऱ्याला नेमण्याचा अधिकार देखील माझ्याकडे आहे. हे ऐकल्यानंतर मात्र बँकेतील सर्व कर्मचारी आणि तिथे उपस्थित असलेले सर्व ग्राहक स्तब्ध होऊन सुरेंद्र पालजी यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. तेव्हा सुरेंद्र पालजीसोबत असलेले एक व्यक्ती आपली बॅग उघडतो आणि त्यातून एक पत्र काढतो आणि तो पत्र पवनला देतो. ते पत्र म्हणजे पवनच्या प्रमोशन झाल्याचं पत्र होतं, ज्यामध्ये त्याला मॅनेजर म्हणून नेमणूक दिल्याचं सांगितलं जात होतं. त्यानंतर त्या व्यक्तीने दुसरे एक पत्र काढलं आणि ते फक्त पत्र मॅनेजरच्या हातात दिलं. त्या पत्रात लिहिलं होतं की तुम्हाला आता या कामावरून काढून टाकण्यात आले. सुरेंद्र पालजी पुढे म्हणतात, तुम्ही या पदावर बसण्याच्या लायकीचे नाहीत आणि तुम्ही ज्या प्रकारे आपल्या ग्राहकाला सोयीसुविधा देत आहेत हे आपल्या बँकेच्या भविष्यासाठी योग्य नाही. हे ऐकताच मॅनेजरला घाम फुटतो. तो आपली कालची चूक मान्य करून माफी मागण्याचा प्रयत्न करतो. मात्र सुरेंद्र पालजी अत्यंत शांतपणे त्याला थांबवतात आणि म्हणतात की तुम्ही माफी कोणत्या गोष्टीसाठी मागताय? मी तुम्हाला का म्हणून माफ करावं? तुमचं माझ्याशी कालचं वागणं आणि बँकेच्या धोरणाच्या पूर्णपणे विरुद्ध होतं. तुम्ही आधी या बँकेच्या नियमाचा अभ्यास केला आहे का? सुरेंद्र पालजी पुढे म्हणाले, या बँकेत गरिबांना आणि श्रीमंतांना समान वागणूक दिली जाईल. हे बँकेच्या स्थापनेच्या वेळेस नुसारच ठरले गेलं होतं. प्रत्येक व्यक्तीला समान मानलं जाईल आणि कोणाचाही अपमान होणार नाही अशी ही बँक आहे. जर कोणी कर्मचारी असं वागत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. तुम्हाला जर माझे आभार मानले पाहिजेत की तुम्हाला या गोष्टीसाठी काही दंड नाही आणि तुम्हाला तुमचे सर्व उरलेले पगारही मी पैसेही देणार आहे. हा माझा दयाळूपणे समजा.
सुरेंद्र पालजी म्हणतात की तुमचं वागणं पूर्णपणे चुकीचं होतं. तुम्ही कोणासोबतही होऊ नये याची ही शिकवण आहे. पण पवन ज्याच्या हातात काहीच नव्हतं त्याने माझ्याकडे येऊन माझी विचारपूस केली, मदतीची इच्छा दाखवली, तोच खरा या पदासाठी योग्य आहे. त्याला ग्राहकाची गरज असते. तो लोकांना त्यांच्या कपड्यावरून ओळखत नाही. हे सांगून सुरेंद्र पालजी संगीताला बोलवतात. संगीता, तुम्ही इकडे या. या सुरेंद्र पालजी तिखट आवाजात बोलतात, मी तुमच्या पहिल्या चुकांना माफ करतोय, पण बँकेत आलेल्या कोणत्याही व्यक्तीला त्याच्या कपड्यावरून त्यांची ओळख करणे हे योग्य नाही. तुम्ही प्रत्येकाला शांतपणे आणि विनम्रतेने काय पाहिजे, तुम्ही मला आधीच व्यवस्थितपणे हाताळलं असतं तर मला मॅनेजरकडे जावं लागलं नसतं आणि मला हा अपमान सहन करावा लागला नसता. संगीता हे ऐकून हात जोडून माफी मागायला लागते. सर, मला माफ करा, माझ्याकडून मोठी चूक झाली आहे. मी पुढे असेही कधी होऊ देणार नाही. सुरेंद्र पालजी शांत होतात आणि नंतर त्या व्यक्तीसोबत बँकेतून बाहेर जाऊ लागतात. बाहेर जाताना हे सर्व कर्मचाऱ्यांना सांगतात की पवनकडून तुम्ही लोकांनी खूप काही शिकायला हवं. मी तुम्हाला सर्वांना एक संधी देत आहे, जितकं होईल तितकं त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा, हे तुमच्यासाठी चांगलं होईल. पुढे ते म्हणाले की आता वेळोवेळी इथे कोणालाही पाठवत राहील जो मला तुमच्यावर कृत्याबद्दल रिपोर्ट करतील. हे ऐकून सर्व कर्मचारी गंभीर होतात आणि विचार करतात की आता चांगलं काम करायलाच हवं, कारण पुढच्या वेळी सुरेंद्र पालजीचा सामना नको. बँकेतील संपूर्ण वातावरण बदललं आणि प्रत्येक कर्मचारी त्यांच्या कामात सुधारणा करत होता. सुरेंद्र पालजीचे हे कृत्य सर्वत्र पसरतं आणि सर्व लोक त्या बँकेची प्रशंसा करू लागतात. ते म्हणतात, जर मालक तर असे असतील तर ग्राहकांना कोणतीच अडचण येणार नाही. मालक तर असेच असायला हवेत, कारण आजकाल केवळ काही मालकच त्यांच्या बँकेला कशाप्रकारे चालवू शकतात ही गोष्ट सगळ्याकडे पसरते. नंतर काही लोक म्हणतात की पाठीमागे मॅनेजर कसा काम करत आहे किंवा अन्य कर्मचारी कसे काम करत असतील त्या गोष्टीवर खूप सारे मालक लक्ष देत नाहीत. पण सुरेंद्र पालजींनी फरक पडत आहे आणि हेच त्यांच्या बँकेचं मोठं नाव करणार आहे. पण सुरेंद्र पालजी यांनी मालक म्हणून आपल्या कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पडलं आणि त्या बँकेतील कर्मचाऱ्याला एक चांगला धडा शिकवला. यावर तुमचं काय मत आहे? सुरेंद्र पालजीबद्दल आणि पवनबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. ही कथा आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आहे. ही कथा आपल्या जीवनात चांगला बदल घडवून आणू शकते. पुन्हा भेटूया लवकरच नवीन विषय दुसऱ्या व्हिडिओ. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.